महात्मा गांधी जयंतीचं औचित्य साधून उत्तर सोलापूर तालुक्यातील खेड इथं ग्रामस्वच्छता अभियान आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे.
सोलापूर जिल्हा पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत उत्तर सोलापूर तालुक्यातील खेड इथं समृद्ध गाव अभियानाअंतर्गत ग्रामस्वच्छता अभियान आणि वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात आला. सोलापूर जिल्हा पर्यटन महोत्सवाचे जनक आमदार सुभाष देशमुख आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनीष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला खेड ग्रामपंचायतीच्या सरपंच जयश्री भोसले, प्रकाश काळे, दत्तात्रय काळे, हरी कोकरे, सुनील नवगिरे, रामचंद्र पाटील, संभाजी भोसले, उमेश काळे, संतोष दोरकर यांच्यासह लोकमंगल बँकेचे अधिकारी, कर्मचारी, समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लोकमंगल समूहाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
हो, लोकमंगल समूहाचे कर्मचारी व अधिकारी यांनी आमच्या गावात येऊन सर्व स्वच्छता, वृक्षारोपण व फोटोपूजन केले.
आज महात्मा गांधी जयंतीनिमित्त खेडपाटी सटवाई येथे लोकमंगल समूहाकडून वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान राबविण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. आणि असे खेडपाटीतले सर्व गावकरी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांनीसुद्धा या का मोहिमेत सहभागी झालेले आहेत.
हा ग्रामस्वच्छता अभियानाचा कार्यक्रम तसेच वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करून यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल सर्व लोकमंगल कर्मचारी बांधव तसेच सरपंच आणि समस्त सर्व खेडगावकरी यांचं मनापासून धन्यवाद.
ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंतीचा औचित्य साधून माननीय सुभाषबापू देशमुख यांच्या सूचनेनुसार मार्गदर्शनाखाली तसेच मनीष भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आजच्या या दिवशी ग्राम स्वच्छता अभियान आयोजित केलेलं आहे. त्याचं सुरुवात आपण खेडच्या खेड ग्रामस्थाच्या वतीने करत आहोत. तर तब्बल सोलापूर जिल्ह्यातील शंभर समृद्ध गावामध्ये आज रोजी हे स्वच्छता अभियान संपन्न होत आहे. तसंच या माध्यमातून जे पूरग्रस्त स्थिती निर्माण झालेली आहे त्या पूरग्रस्तांना जास्तीत जास्त मदत करणे, त्यांना सहकार्य करण्याचं भूमिका माननीय सुभाषबापू देशमुख यांनी घेतलेली आहे. त्यांच्या सूचनेनुसार प्रत्येक ठिकाणी पूरग्रस्त भागात जाऊन सर्व आमचे लोकमंगल परिवाराचे सदस्य हे मदत कार्य करीत आहेत आणि त्यांना अडचणीतून बाहेर करण्यासाठी किंवा त्यांच्या संकटावर मात करण्यासाठी लोकमंगल समूह माननीय आमदार सुभाषबापू देशमुख हे नेहमीच त्या ठिकाणी तत्पर आहेत. तर आजच्या या ज्या दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज आपण खेड तालुका उत्तर सोलापूर या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवत आहोत.